नमस्कार. रोज उद्धव ठाकरे काहीतरी बोलतात आणि त्यावरती आपण बोलायला येतो. आता मला बोलून बोलून इतका कंटाळा आलाय की अजून काय बोलावं असा प्रश्न माझ्यासमोर पडतो. खरं तर उद्धव ठाकरेंच्या बोलण्याने महाराष्ट्राचं आता मनोरंजन व्हायला लागलं आहे, पण हे मनोरंजन होता होता अजून महाराष्ट्रातल्या अनेकांच्या मनामध्ये चिंता पण वाटू लागली आहे. अशा चिंता वाटणाऱ्या लोकांना आपण गप्पा मारण्यासाठी एकत्रित करणार आहोत. त्यातले आपले नेहमीचेच आपल्यासोबत गप्पा मारायला येणारे म्हणजे Prakash Mahajan काका. काकांसोबत उद्धव ठाकरेंच्या या सगळ्या आत्तापर्यंतच्या विधानावरती आपण बोलणार आहोत. आता काय म्हणून काय विचारताय, उद्धव ठाकरेंनी काल देवेंद्र फडणवीसांना ढेकण म्हणून टाकलं, एवढंच नाही तर अमित शहांना अहमद शाह अब्दाली म्हणून टाकलं. बरं ते ठीक आहे, ते जाऊ द्या, पण स्वतःची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत करून टाकली. या सगळ्या विषयांवर Prakash Mahajan काकांशी आपण गप्पा मारणार आहोत. काका, आपलं Analyser मध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
उद्धव ठाकरे आपल्या, आता मी कंटाळलोय खर तर बोलून बोलून, म्हणून <laughs> म्हणून
नाही, मीही कंटाळलेलोच आहे. <laughs> किंबहुना महाराष्ट्रातली जनता कंटाळली आणि उबाठाचे शिवसैनिक सुद्धा कंटाळले. भाषणात नाविन्य काहीच नाही.
ऐकून ऐकून नाही काहीच नाही. पण एक वाक्य फार इंटरेस्टिंग ते बोललेले आहेत आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांनी स्वतःशी तुलना करून टाकलेली आहे. म्हणजे याआधी त्यांनी छत्रपती शिवरायांशी तुलना नरेंद्र मोदींची केली होती, यांनी आपल्या आचार्य गोविंददेव गिरींनी, त्यावर त्यांनी असं भाष्य केलेलं होतं. पहिल्यांदा मी ते भाष्य ऐकवतो, ऐका.
छत्रपती शिवाजी महाराज हे दैवत आहे आणि जे कोणी कोणाची तुलना आमच्या महाराजांबरोबर करतात ती माणसं निर्बुद्ध आहेत.
हे तुम्ही ऐकलंय की तो मूर्ख असतो, तो निर्बुद्ध असतो असं उद्धव ठाकरे म्हणाले होते. आता उद्धव ठाकरेंच्या सोबत स्वतःचीच तुलना शिवाजी महाराजांच्या सोबत करणं, तुम्ही याच्याकडे कसं बघता?
मला तर त्यांची म्हणजे आता काळजी वाटू लागली.
कोणाची, उद्धव ठाकरेची की महाराष्ट्राची?
नाही, उद्धव ठाकरेंची वाटू लागली आणि महाराष्ट्राची वाटू लागली. कारण बघा, त्यांनी काल Pune मध्ये जे काही कार्यकर्ते मेळाव्यासमोर भाषण केलं, त्या भाषणात त्यांनी असं म्हणले की शिवाजी महाराजांनी मिर्झा राजे जयसिंग बरोबर लढवताना सर्वस्व गमावलं. मग त्यांना आग्र्याला गेलं, तिथं त्यांना मारणारच होते, ते सुटून आले. मग काही नाही, खजिना नाही, सैन्य नाही, काही नाही. मग त्यांनी पुन्हा सगळं काही मिळवलं.
तसं मी केलं म्हणून
नाही नाही, त्याच्या पुढे ते म्हणले माझा बाप चोरला, माझं चिन्ह चोरलं, माझा पक्ष चोरला. ही त्यांची टेप घासून घासून एवढी गुळगुळीत झाली आहे आता खरं म्हणजे बाळासाहेबांविषयी पूर्ण आदर ठेवून म्हणतो की आज बाळासाहेबाच्या आत्म्याला वाटत असेल खरंच मी चोरलो काय? इतकं त्यांनी ते महाराष्ट्राच्या जनतेच्या ह्याच्यावर मारा केला की माझा बाप चोरला, माझा बाप चोरला, माझा बाप चोरला. अरे ज्यावेळेस बापाला जपायचं पाहिजे होते त्यावेळेस तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये जाऊन बसले. आता लोकांनी बाप देवघरात नेऊन ठेवलं तर तुम्हाला का वाईट वाटायचं? त्यावेळेस ते बिचारा बाप पुराच अडकला होता, त्यावेळेस तुम्ही हॉटेलमध्ये बसले होते. ज्यांनी बाप चोरला त्यांनी तो देवघरात नेऊन ठेवला ना, त्यांच्या त्याची पूजा करतात ना रोज, तुम्हाला का वाईट वाटावं? म्हणजे दुसरं त्यांच्यापाशी भाषण नाही. आता शाहिस्तेखानाची बोटं इथं छाटली, त्याचा आजच्याशी काय संदर्भ मला कधी कळालंच नाही. आता एक शाब्दिक कोटी ते अमित शाह, तो अब्दाली, अहमद शाह अब्दाली, तो शाह, काय म्हणजे समोर बसलेले कोण, आपण कोण, मग त्यांच्यातला त्यांचा एक सहकारी गद्दारला पाडण्यासाठी मला उभा करा पुन्हा. म्हणजे आता गद्दारला पाडण्यासाठी ती व्यक्ती ग्रामपंचायतला सुद्धा उभा राहील असं माझा संशय. म्हणजे खासदारकीला तर दोनदा पडली, पण गद्दाराला पाडायचं मला उभा करा, हे त्यांचं रडगाणं. तिकडे त्या कोकणातल्याचं एक वेगळंच रडगाणं, ह्यात ताई दुसरंच रडगाणं. अरे काय चाललंय काय तुम्ही काय आता? मग तुम्हाला ढेकून कुणाला काय म्हणतात, कुणाला काय म्हणतात, अरे काय काय तुम्ही पक्ष प्रमुख आहात.
एकूणच उद्धव ठाकरेंच्या शब्दांचा हा प्रकार बघितला तर म्हणजे हा व्यक्तिगत राग जो असतो, म्हणजे राजकारणातला एक व्यक्तिगत राग असतो, तो व्यक्तिगत राग अगदी स्त्रियांच्या स्त्री सुलभ भावनेतून, शब्द नाही वापरतोय मी, जरा जपून वापरतोय, स्त्री सुलभ भावनेतून बाहेर पडतोय असं वाटतं का तुम्हाला? म्हणजे जी स्त्रियांची असते, म्हणजे देवेंद्र फडणवीसांना एकदा फडतूस म्हणाले, एकदा कलंक म्हणाले, एकदा ढेकूण म्हणाले.
अहो त्याच्यातला तर अजून एक विनोदाचा भाग असा आहे, कुणीतरी विदुषी त्यांच्या अगोदर भाषण केलं आणि त्यांनी उद्धवची जी तुलना रामाशी केली आणि त्यांनी म्हणले हो एक पत्नी, म्हणले इथपर्यंतच उद्धव संयम मला असं त्यांनी काल म्हणले.
ते जुनं भाषण आहे ते. हा हा
तर म्हणजे एक पत्नीपर्यंत ते रामाचा आदर्श असू शकतात, संयमाच्या बाबतीत ते आदर्श असतील याच्यावर माझा संशय.
<laughs>
हा संयम राहिलाच नाही त्यांचा, तो सुटलेला आहे.
तो सुटलाय, तो चाललाय निघून. हा हा हा.
त्याच्यामुळं त्यांनी आता म्हणजे त्यांची तुलना प्रभू रामाशी करून गेले, छत्रपती शिवाजी महाराजाशी करून गेलेत. आता
मधल्या एका भाषणात त्यांनी आपली तुलना कृष्णाशी पण केली होती. म्हणजे कृष्णाने गोवर्धन आपल्या करंगळीवर उचलला असा, मी या देशाच्या राजकारणाचा गोवर्धन.
मला तर समजा आज RK Laxman हयात असले असते तर त्यांनी याचं कार्टून कसं काढलं असतं? असा एक हात कमरेत देऊन आणि करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलले. अरे असा कमरेवर हात देऊन कुठं गोवर्धन उचलता येत असतो का? म्हणजे मला हे त्यांचे काही हे सगळे भाषणं किंवा हे सगळे पाहून बाळासाहेब ठाकरे आणि प्रबोधनकार तर कपाळाला हात लावून बसले असतील की काय केलं. आज खरंच बाळासाहेब ठाकरेंना पश्चाताप झाला असेल की आपण कुणाच्या हातात पक्ष दिला.
पण एक गोष्ट जरा गांभीर्याने चर्चा करण्यासारखी आहे. छत्रपती शिवरायांनी तहामध्ये बरेचसे किल्ले दिले, काही नव्हतं असं स्थिती नव्हती, पण छत्रपती शिवरायांचा तह करून किल्ले गमावणं आणि उद्धव ठाकरेंच्या तह न केल्यामुळं आमदार गमावणं यात काही फरक तुम्हाला जाणवतो का?
मला पहिली गोष्ट अशी की छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेणं ही वेगळी गोष्ट आहे, ती चांगली गोष्ट आहे. पण स्वतःची तुलना छत्रपती शिवाजी महाराजाशी करणं आणि त्याच्या जोरावर सहानुभूती मिळवणं हा शुद्ध वेडेपणा आहे. शिवाजी महाराजांच्या वेळेसची काय परिस्थिती होती, कोणत्या परिस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांनी तह केला होता, त्यांच्या आयुष्यातला तो सगळ्यात कठीण काळ होता. आणि तुम्ही काय केलं, तुमचं राज्य कशामुळे गेलं हा कधी विचार केला? महापौर बंगल्यावर बसून सतत मंत्रालयाच्या कामाकाजामध्ये हस्तक्षेप कोण करत होतं? तुम्ही घरात बसून होते, तुम्ही कधी प्रत्यक्ष तुम्ही मंत्रालयातच गेला नाही,
नाही, कधीच नाही. दोन प्रसंग शरद पवारांनी सांगितले, आपण सांगायची गरज नाही.
आणि तेही काही क्षणासाठी किंवा मिनिटासाठी.
हा हा,
अरे तुम्ही असं काय केलं महाराष्ट्राच्या जनतेसाठी की जनता तुमचं ते लक्षात ठेवील? आणि मग शिवाजी महाराजांचे लोक त्यांना सोडून गेले नाहीत, तुमचे लोक तुम्हाला सोडून गेले. तुम्ही तुलना कुणाशी करताय? शिवाजी महाराजासाठी जीव ओवाळून टाकणारे बाजीप्रभू होते, मुरारबाजी होते, बांदल होते.
बांधल होते त्याच लढाईत बांधल बाजीप्रभू होते.
हो, म्हणजे पुरंदरची तर ती ऐतिहासिक लढाई आहे. अशी कोणची लढाई तुम्ही लढलात? तुमच्यासाठी कोण मेलं? जे तुमच्यासाठी खस्ता खात होते त्यांना एवढा त्रास दिला की ते तुम्हाला सोडून गेले. आणि तुमचं तेच जुनं टेप, माझं पक्ष चोरलं, माझं चिन्ह चोरलं. मग यांनी काय केलं, मोरीला बोळे लावले आणि दरवाजे उघडे ठेवले. आता चोरी झाली चोरी झाली म्हणता कसं तुम्ही? आणि तेच ते ऐकून आता जनता कंटाळली. हीच भाषणं आता काही निवडणुकीच्या प्रचारात ऐकावं लागतील का काय? झालं त्याला 2 वर्ष झाले, संपला विषय तो. आता पुढे नवीन काही सांगा तुम्ही.
हो, तुमचं फूट पडून सगळं निवांत झालंय, सगळंच झालंय,
आज तुम्ही मतासाठी जाहीर भाषणातून म्हणतात की आमच्यावर मुसलमान आले, आमच्यावर ख्रिश्चन आले. आमचा मुसलमान ख्रिश्चनाला विरोध नाही, पण त्यांच्या वृत्तीला विरोध आहे ना.
खरंय.
आणि तुमच्या या गोष्टीमुळं मृतप्राय झालेली काँग्रेस, अस्ताला चाललेली राष्ट्रवादी, शरद पवार गट, हे
म्हणजे संपवणं बाळासाहेबांचं स्वप्न होतं काँग्रेसला, ते ते त्याने तुम्ही जिवंत केलं.
तुम्ही त्यांना जिवंत केलं. आणि आता स्वतःच्या अस्तित्वासाठी तुम्ही धडपड करताय. त्यांना आज लक्षात आलं की आता घटना बदलणार आहेत, मुसलमानाला देशाबाहेर घालवणार आहेत, हे कुठल्याही पद्धतीचा अपप्रचार आता विधानसभेला चालणार नाही,
मग काय संबंध? महाराष्ट्राचं राजकारण आहे, काय कशाला चालेल तो?
काहीच चालणार नाही. मग तीच ती टेप गुळगुळीत होईल म्हणून त्यांनी हे सगळं केलंय. म्हणून मला असं वाटतंय की मी नेहमी म्हणत असतो की माणूस ज्यावेळेस हरतो सगळ्यात पहिले त्याची विचार करण्याची क्षमता मार खाते आणि त्याचं हे लक्षण आहे की स्वतःची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांशी करणं, स्वतःची तुलना प्रभू रामचंद्राशी करणं, स्वतःची तुलना भगवान श्रीकृष्णाशी करणं.
हो. एक अजून एक इंटरेस्टिंग मुद्दा मला जाणवतो. परवा त्यांच्या प्रवक्त्या आमच्या वर्गमैत्रीण, ज्यांच्यामुळं तुम्ही बऱ्याचपैकी ट्रोल झालेले होतात, त्यांनी विधान केलं की हा काय वाजे काय हरिश्चंद्राची अवलाद आहे का? आणि याच्या आधी उद्धव ठाकरेंचं वाक्य होतं वाजे काय लादेन आहे का?
लाद्या नाही.
म्हणजे काय प्रकार काय हा?
म्हणजे मला असं
म्हणजे या अशा समर्थकांच्या सोबत चाललाय.
हे पहा, वाजे हरिश्चंद्र होता का लादेन होता हे उद्धव ठाकरेलाच माहिती, कारण उद्धव ठाकरेच्या शिफारसीवर त्याला पुन्हा नोकरीत घेण्यात आलं आणि त्याचा असा पद्धतीचा शेवट बघून उद्धव ठाकरेने भर विधानसभेत म्हणलं तुला लादेन आहे का म्हणून.
हम्म हम्म
मग आता सुषमा अंधारेला माहित नाहीत का काय, ते तशा फार वाचतात, त्यांचं बारीक लक्ष असतं.
हो
हे आपल्या नेत्याची दोन विधाने त्यांनी विसरले काय? की मध्ये जयंत पाटील एक म्हणले काय गुन्हेगाराबरोबर देवेंद्र फडणवीसचे संबंध.
हो
अरे बाबा, जयंत पाटलाकडे काही दिवस गृह खातं होतं असं मला माहिती आहे, आता त्यात शोधा.
हो, होतो होतो.
कैद्याला कुणालाही पत्र लिहिण्याचा अधिकार असतो
तो राष्ट्रपतीला लिहू शकतो.
आणि अजून वाजेवर गुन्हा सिद्ध होऊन शिक्षा व्हायची आहे, म्हणजे त्याला त्या संशयाचा फायदा मिळू शकतो.
नाही, पण एक आहे की कैदी ज्याला पत्र लिहितो त्याची नोंद पण अधिकृत जेलमध्ये होत असते, वाचलं जातं, ते पाहिलं जातं, म्हणजे
सॅन्सर होतं पत्र ते. हो काय कारण मी कसं आहे की आम्ही आणीबाणीच्या काळात जेलमध्ये होतो, त्याच्यामुळे आम्हाला माहिती नाही, ज्यांना काहीच माहित नाही, हे कधी गेलेच नाही जेलमध्ये काय असतं.
माहित आहे.
म्हणजे आम्ही त्या काळात पत्र अगदी राज्यपालाला लिहायची, मुख्यमंत्र्याला लिहायची, बसल्या बसल्या दुसरा काही उद्योग नसायचा ते करायचं आणि ती पत्र जायची त्यांच्यापर्यंत पोहोचायची. तो अधिकार घटनेनं भारताच्या कायद्यानेच त्या कायद्याला दिला.
त्यांना कसं आहे, नेहरूंनी इंदिरास लिहिलेली पत्र एवढीच माहित असल्यामुळं संबंध आहे हे यांना संबंध असलेल्या माणसालाच पत्र लिहायचं असतं एवढं माहित असेल कदाचित, <laughs> बाकी त्याच्यामुळे ते तसं असेल. ठीक आहे, चला. काय एकूणच राजकारणाची दिशा बघितली की वाटतं कोणत्या दिशेनं आणि कोणत्या व्यक्तिगत पातळीवर हे राजकारण चाललेलं आहे. स्वतःची तुलना छत्रपती शिवरायांशी करून शिवरायांनी केलेल्या तहासोबत आपल्या आयुष्यातील कराव्या लागलेल्या तडजोडी, तह आणि तडजोडी यात खूप फरक असतो. या तडजोडींना जोडून टाकून उद्धव ठाकरे स्वतःलाच खूप मोठं सिद्ध करण्याचा प्रयत्न करतायत. म्हणूनच काकांशी आपण या विषयावर गप्पा मारल्या, काकांना बोलतं करण्याचा प्रयत्न केला. खूप खूप आभार काका, धन्यवाद. आपण असेच पुन्हा प्रत्येक वेळी बोलत राहू.